तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये आप सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. कारण की मी आता उभा आहे तो बार्शी तालुक्यामध्ये उभा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे तर पूर्णपणे जर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, सोशल मीडियावर जर तुम्ही माहिती बघत असाल किंवा तुम्ही इतर कुठल्या जिल्ह्यात असाल तर तुम्हाला पूर्णपणे माहिती जर पटत नसेल तर तुम्हाला बघायचं आहे की बार्शी तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली आहेत. ह्याची सत्य परिस्थिती आपण बघितलेली आहे. जेणेकरून तुम्ही जर तुम्ही कोणी बार्शी तालुक्यातले असाल, कुठं का कुठल्या ह्याच्यात असाल, पण तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीनमध्ये जर पाणी शिरलं किंवा दुसऱ्या कुठल्या पिकामध्ये तुमचं पाणी शिरलं तर तुम्हाला कसं वाटेल? तर ह्याच प्रकारे पूर्णपणे बार्शी तालुका जो आहे तो बार्शी तालुका म्हणा पूर्णपणे वैराग वैराग भाग असेल, पूर्ण माढा भाग असेल, परांडा असेल, धाराशिव जिल्हा असेल, ह्या पूर्ण चार पाच ज्या क्षेत्रामध्ये आहे ते मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आणि पूर्णपणे ऊसाचं क्षेत्र असेल, सोयाबीनचं क्षेत्र असेल, केळीच्या बागा असतील, त्यानंतर लिंबूचं क्षेत्र असेल, कांदा असेल. तर काय काय जणांचं तर काय असं झालं आहे की कांदा जे लावलेले आहेत आणि ते संपूर्ण कांदा जे आहे ते नदीला ओढ्याला वाहून आलेले आहेत कांद्याचं रोप. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एकूण शंभर टक्के नुकसान आहे या बार्शी तालुक्यामध्ये झाले, ब या पूर्णपणे गावामध्ये झाले, संपूर्ण राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की आज तेवीस तारीख आहे आणि अजून देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आता थोड्या वेळ झालं पाऊस म्हणजे उघडकीप आलेला आहे आणि आज तेवीस तारीख असताना आपल्या माहिती आहे बावीस तारखेला कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे रस्ते नाले बंद आहे, शाळांना सुट्टी जाहीर झाल्या होत्या. आता तेवीस तारखेला एवढा देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे की हीच नाही विचार काय सोय काय, कारण की जेवढं ऊसाचं क्षेत्र होतं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्यांचे ज्यांच्या ऊसाचे ब फड असतील त्यांचे पूर्णपणे फड वाऱ्याने पावसाने ऊसाच्या खालची माती निघून गेले, म्हणजे ते ऊस जे आहे ते फक्त मुळ्या धरून राहिलेले आहेत जमिनीला. आणि अशा प्रकारे पूर्णपणे रानातलं शेणखत असू द्या, कडबेच्या गंजी असू द्या, पूर्णपणे वाहून गेलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के राज्य सरकारनं ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. पूर्णपणे बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आपण त्याचं बघितलेलंच आहे, पूर्णपणे चित्र बघितलेलं आहे. कांदलगावमध्ये जर बघितलं तुम्ही, आपल्या बार्शी तालुक्यातलं कांदलगाव जे आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर पूर्णपणे सीना नदीचं पाणी पूर्णपणे गावामध्ये शिरलेलं आहे. आणि गावातील घरं जे आहेत पत्र्याच्या गा घरामध्ये किंवा असेल किंवा शेतामध्ये असेल, गा गुरांच्या गोठ्यामध्ये असेल, पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे. ह्याचं देखील तुम्ही व्हिडिओ सर्च करा, बघा, सत्य परिस्थिती तुम्हाला कळेल. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात एकतर शेतकऱ्यांच्या मालाला कुठल्याही मालाला भाव मिळत नाही, आपल्याला माहीत आहे. तर तुम्ही आता ब बघितलं असेल तर ऊस देखील लागवत, ऊसाला एक हमी भाव आहे. त्यानंतर इतर कुठली पीक असू द्या, त्याच्यामध्ये सोयाबीन आहे. सोयाबीन तर मोठ्या प्रमाणात, सोयाबीन तर असं झालं की प पाऊस पडला आहे, पाणी एवढ्या प्रमाणात साचलं आहे सोयाबीनच्या श ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये काय झालं तर सोयाबीनच्या शेंगा जे आहेत ते फुटून त्या सोयाबीनच्या शेंगातनं बी फुटून कोंब यायला सुरुवात झाली. म्हणजे अशा मोठ्या प्रमाणात परिस्थिती आहे ती बेकार झालेली आहे. आणि शेतकऱ्यांना आधीच आपल्याला माहिती आहे सोयाबीनला एवढं कवडीमोल भाव मिळतो आणि सोयाबीन काढण्याचा जर तुम्ही विचार केला तर सोयाबीन काढायला कमीत कमी एक एकर सोयाबीन जर काढायचं म्हणलं तर गुतं जर द्यायचं म्हणलं तर कमीत कमी पाच हजार रुपये गुतं मागतात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मळणीसाठी किती पैसे लागतात, त्यानंतर ठिक्याला किती पैसे लागतात, वाहतुकीसाठी किती पैसे लागतात. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा जर विचार केला राज्य सरकारने ह्याच्यामध्ये शंभर टक्के नुकसान भरपाई दिलीच पाहिजे, हेच आपली मागणी आहे. कारण की शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीरच केला पाहिजे. कारण की पूर्णपणे मा आपण जर बघितलं सत्य परिस्थिती तुम्ही सर्च केली बघितली, वास्तविक तुम्ही बघून आला, शेतावर जाऊन आला, बांधावर जाऊन आला, तर तुम्हाला ही परिस्थिती कळणार आहे की बाबा असं जर आपण मोबाईलवर ऐकत असाल तर तुम्हाला ही परिस्थिती कळणार नाही. तुम्ही स्वतः जाऊन तिथं जाऊन जर तुम्ही बघून आला तर तुम्हाला परिस्थिती कळणार आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शेतकरी असा आहे की किती मोठं संकट आलं तर त्याच्याकडे उभा राहायची ताकद असते आणि अशाच प्रकारे ह्यावेळी देखील होणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्याला फक्त नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि बघितलं आपण तर कशा प्रकारे राज्य सरकार ते महाराष्ट्रामधील रस्ते जे आहेत त्याचा देखील सोयीसुविधा अजून देखील केल्या नाहीत. कारण की ज्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये रस्ते पूल आहेत ह्याच्या देखील अजून सोयी केलेल्या नाहीत. मोठ्या प्रमाणात शाळांना जायला विद्यार्थ्यांना अडचण येते, कारण मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडला तर रस्ते आणि पूल सकट वाहून जाते, म्हणजे राहतच काही नाही. म्हणजे ब आपल्याला माहिती आहे की बार्शी तालुक्यातील काय आता बघितलं तर काल परवा एक आपण बातमी ऐकलेली आहे, आजच बातमी ऐकलेली आहे की एक शिक्षक जे आहे तो पाण्याच्या प प्रवाहातून शाळेच्या दिशेने वाट काढत चालला होता आणि तो तशाच प्रकारे वाहत गेला आणि आज दोन दिवसांनी त्याची डेड बॉडी सापडली. म्हणजे अशा प- मोठ्या प्रमाणात घटना आहे हे घडत आहेत. तर राज्य सरकारनं, कृषी मंत्र्यांनी, पर्यावरण मंत्र्यांनी, वाहतूक मंत्र्यांनी संपूर्ण ह्याच्यामध्ये लक्ष देऊन राज्य सरकारतले महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील रस्ते जे आहेत, नाले जे पूर्णपणे ह्याचं काम सुरळीत केलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात पुलांची रुंदी वाढवली पाहिजे, हाईट वाढवली पाहिजे, जेणेकरून जर मोठ्या प्रमाणात आपत्ती जर आली तर त्याच्या खालून पाणी जाऊन निघून आणि जो आहे तो पूर्णपणे परिसर आहे जो सुरळीत चालेल, अशा प्रकारे घटना केल्या पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणात आपण बघितलं आहे की बार्शी तालुक्यात एवढ्या मोठ्या नुकसान झालेलं आहे. आता मी देखील उभारलो तर माझ्या अंगावर पाऊस पडता, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस अजून देखील चालू आहे की असं नाही की पाऊस बंद आहे, तर अजून पावसाची रिमझिम चालू आहे, एवढा मोर पाऊस चालू आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे की पाणी मावायला जागा नाही जमिनीत, अक्षरशः पाणी कोणाच्याही शेतातनं कुठेही शिरायला लागले. मोठ्या मोठ्या केळीच्या बागा देखील झोपल्यात आहे, हे देखील ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान झाले, ह्याची देखील नोंद केली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीरच केला पाहिजे. जर तुम्हाला सत्य परिस्थिती बघायची असेल तर प्रत्येक लोकप्रतिनिधी असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, त्यांना जर बघायचं असेल तर की नुसतं मोबाईलवर गाडीत बसून काय होत नाही, गाडीत बसून पाहणी करून काय होत नाही, स्वतः तिथं उतरून पाण्यात बघावं लागतं की किती पाणी आहे, किती शेतात आलेलं आहे, किती जमीन निघून गेलेली आहे, किती सोयाबीनचं नुकसान झालं आहे, किती ऊस पडलेला आहे, किती द्राक्षाच्या बागा झोपलेल्या आहेत. तर ह्याचा जर तुम्हाला भान पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन एकदा बघून या. कोण तुमचं क- आपल्याला माहिती आहे की जर एवढे पुढारी आहेत आपल्याला माहीत आहे, पण आवाज उठायला कोण तयार नाही. तरी सत्य परिस्थिती आपण जास्तीत जास्त शेअर केली पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचली पाहिजे, तरच हा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला कुठं न्याय मिळाल्यासारखा होईल. एवढंच. आणि एवढं एवढं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.